आहेत ना बैल मागून पडून कोणाचे आहेत? काय सांगितले याचे?
म्हणजे त्रेचाळीस हजार.
बर, ह्या जोडीचे बारक्या
एकाहत्तर हजार.
एकाहत्तर आदत आहेत ना?
हा,
झोपलेले आहेत कशाला?
झोपलेले.
टांग्या फांग्याला. बर, पुढचे
त्यांचे पंचावन्न हजार.
पंच्याण्णव हजार. ते कसे आहेत दाताला?
दोन दादा हजार.
दोन दात आदत. जुपणीचे नाही हाय.
झोपणीच नाही. नाही झोपणी.
बर, नाव आणि मोबाईल नंबर. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चार सतरा एकवीस नव्याण्णव.
हां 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 ठीक. सौदा चालू आहे मित्रांनो बैलांचा.
मारीतच नाही, पण ते म्हणते इथं आता इथं गरम केला जाणार नाही. तुम्ही काय करा, बैल काय म्हणा, काय करा ही मध्ये. हा, तेवढंच ब- जास्त कशाला हे करायचं. आता तुम्हाला डोळे लाल अन हे ते म्हणल्यावर मग बैल आता तुम्हाला समजा आता जनावराचं चरित्र बघूनच तुम्हाला दुसरं दिसायला लागल्यावर मग काय डोकं लावून माझा नियमाने
किती रेंजचे?
यांचे एक वा पंचवीस.
एक पंचवीस. दाताला कसे?
चार सहा.
चार सहा. ते कडले
त्यांचे सत्तर.
सत्तर. ते कसे दाताला?
सहा सहा.
ते पलीकडचे
इकडे दाब करते.
त्यांचे किती?
त्यांचे सत्तर.
नंबर सांग.
त्र्याण्णव सत्तर तेरा शेहेचाळीस सत्तेचाळीस.
हा हा ठीक. त्यांचे पंच्याहत्तर हजार. एक लाख दहा हजार सांगतोय. पस्तीस हजार. इकडे म्हशीचा बाजार आहे मित्रांनो पूर्ण. एक भाग आपण म्हशीचा देखील घेणार आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा व चांगल्या चांगल्या कमेंट टाकाय मात्र विसरू नका, जेणेकरून दर हप्त्यात तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील.
जास्तीत जास्त बाजाराचे आपण व्हिडिओ टाकायचे आता इथून पुढे प्रयत्न करणार आहेत. त्याच्यामुळं आपले सबस्क्रायबर पटकन एक लाखाच्या पुढे होऊ दे, जेणेकरून तुम्हाला लांब लांब बाजाराचे व्हिडिओ दाखवायला देखील थोडंसं सोपं जाईल मला.